नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नागपूर जिल्हा विशेष व त्याचबरोबर भौगोलिक माहिती देखील आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. नागपूर जिल्हा माहिती. नागपूर या शहराची स्थापना गोंड राजाने केली असली तरी भोसल्यांच्या राज्यकाळात ते मराठा साम्राज्याचा भाग बनले. ब्रिटिशांच्या ईस्ट इंडिया कंपनीचे एकोणीसाव्या शतकात या शहराची सूत्रे आपल्या हातात घेतली आणि सेंट्रल प्रोव्हिन्स अँड बेरारची राजधानी म्हणून नागपूरची घोषणा करण्यात आली. पहिल्या राज्य पुनर्गठनानंतर नागपूरने आपला राजधानीचा दर्जा गमावला. तथापि राजकीय नेत्यांमध्ये झालेल्या नागपूर करारानुसार महाराष्ट्राची दुसरी राजधानी करण्यात आली. या शहराने भारतातील अनेक व्याघ्र प्रकल्पांना जगाशी जोडले असल्याने नागपूरला भारताची व्याघ्र राजधानी असेही म्हटले जाते. पुण्यानंतर महाराष्ट्रातील माहिती तंत्रज्ञान I T क्षेत्राकरिता महत्त्वाच्या असलेल्या शहरांमध्ये नागपूरचे नाव प्राधान्याने घेतले जाते. झिरो माईलचे चिन्हांकन हे नागपुरातच आहे आणि ते भारताच्या भौगोलिक केंद्रबिंदूचे संकेत असल्याने देखील नागपूर हे देशाचे मध्यवर्ती शहर ठरले आहे. कन्हान नदीच्या उपनदी असलेली नाग नदी नागासारखीच वाहत असल्याने आधी या शहराचे नाग असे नाव पडले आणि या नाग नदीमुळेच नागपूर असे नाव ठेवण्यात आले. काहींच्या मते जुन्या नागपूरमधून नाग नदी वाहत असल्याने या शहराचे नाव नाग नदीवरून ठेवण्यात आले आहे आणि देशातील विविध शहरे, तालुका आणि गावाच्या नावापुढे ज्या प्रकारे पूर हे विशेषण देण्यात आले आहे, त्याचप्रकारे नाग या नावापुढे पूर असे नाव देण्यात आले आहे. याच अनुषंगाने नागपूर महानगरपालिकेच्या सिम्बॉलवर नाग दाखवण्यात आला आहे. अठराशे त्रेपन्न ते अठराशे एकसष्ट या काळात नागपूर, छिंदवाडा आणि छत्तीसगडचा समावेश असलेला नागपूर प्रांत सेंट्रल प्रोव्हिन्स अँड बेरारचा भाग बनले आणि ब्रिटिश केंद्रीय सरकारांमध्ये हे शहर आयुक्तांच्या प्रशासकीय नियंत्रणात आणण्यात आले. नागपूरला या प्रांताची राजधानी करण्यात आले. एकोणीसशे तीनमध्ये यात बेरारचा समावेश करण्यात आला. टाटा समूहाने एक जानेवारी अठराशे सत्याहत्तरमध्ये देशातील पहिली टेक्स्टाईल मिल नागपूर येथे सुरू केली. Central India Spinning and Weaving Company Limited असे कंपनीचे नाव होते.
नागपूरची स्थिती. नागपूर विदर्भ प्रदेशात स्थित आहे. भारताच्या मध्यभागी असल्याने हे एक महत्त्वाचे वाहतूक व लॉजिस्टिक केंद्र आहे. नागपूरचे क्षेत्रफळ. नागपूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ सुमारे नऊ हजार आठशे सत्त्याण्णव चौरस किलोमीटर आहे. जलवायू. नागपूरला उष्णकटिबंधीय सवाना जलवायू अनुभवता येते, म्हणजेच गरम गरमी, पावसाळा आणि सौम्य हिवाळा अनुभवता येते. नागपूर जिल्हा उत्तरात छिंदवाडा आणि मध्य प्रदेशाच्या सविनय जिल्ह्यांनी व्यापलेला आहे. पूर्वेला भंडारा जिल्हा, दक्षिण आणि पश्चिमेकडे अनुक्रमे चंद्रपूर आणि वर्धा जिल्हा आहे. वायव्येस काही भाग अमरावती जिल्ह्याने व्यापलेला आहे. नागपूर जिल्ह्यात नैसर्गिक आणि मनुष्यनिर्मित तलाव आहेत. नैसर्गिक आणि मनुष्यनिर्मिती कोणकोणते तलाव आहेत हे आपण बघणार आहोत. अंबाझरी तलाव हा सर्वात मोठा तलाव आहे. अंबाझरी तलाव सर्वात मोठा तलाव व गोरेवाडा आणि तेलंगखेडी हे नैसर्गिक तलाव आहेत, तर सोनेगाव आणि गांधीसागर हे मानवनिर्मित तलाव आहे, ज्यांची निर्मिती ऐतिहासिक राज्यकर्त्यांनी केली आहे. नागनदी, पिली नदी आणि विविध नाले शहरातील सांडपाणी वाहून नेण्याचे कार्य करते. नागपूर शहर हे हिरवेगार शहर म्हणून प्रसिद्ध आहे. छत्तीसगडनंतर भारतातील दुसऱ्या सर्वाधिक हिरवेगार आणि स्वच्छ शहर म्हणून नागपूरला मान्यता प्राप्त आहे. हे शहर नैसर्गिक संसाधनांनी समृद्ध आहे, ज्यामध्ये कृषी क्षेत्रात सोयाबीन, ज्वारी आणि खनिज संपत्तीचा विपुल साठा आहे. सागवान आणि गवताचे सर्वात मोठे उत्पादन याच जिल्ह्यात होते. याशिवाय मॅग्नीजचे मोठे साठे येथे आहे. नागपूरचे हवामान आर्द्र आणि कोरडे आहे. भारतीय द्वीपकल्पाच्या मध्यभागी असलेल्या या शहरात वर्षभरात बहुतांश कोरडे हवामान असते. मान्सूनच्या काळात जून ते सप्टेंबर दरम्यान एक हजार दोनशे पाच मिमी इतका पाऊस पडतो. चौदा जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी तीनशे चार मिलीमीटर इतका विक्रमी पावसाची नोंद झाली. नागपूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या संस्था. दिनांक चार ऑगस्ट एकोणीसशे तेवीस रोजी स्थापन झालेल्या नागपूर विद्यापीठाचे पुढील काळात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ असे नामकरण करण्यात आले. सुमारे चारशे बेचाळीस महाविद्यालये संलग्न असणारे हे विद्यापीठ देशातील जुन्या विद्यापीठांपैकी एक होय. महाराष्ट्र मुंबई विद्यापीठानंतर स्थापन झालेले दुसरे विद्यापीठ होय. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था, National Bureau of Soil Survey and Land Use Planning, राष्ट्रीय लिंबूवर्गीय फळे संशोधन केंद्र, केंद्रीय कापूस संशोधन संस्था, Indian Standards Institute I S I, Raman विज्ञान केंद्र, महाराष्ट्र राज्य खाण महामंडळ यांसारख्या अनेक संस्थांमुळे तसेच राज्य उच्च न्यायालयाच्या खंडपीठांमुळे नाग नागपूर हा राज्यातीलच नव्हे तर देशातील एक महत्त्वाचा जिल्हा बनला आहे. रमण विज्ञान केंद्र National Council of Science Museums या संस्थेच्या अंतर्गत कार्यरत असलेले हे केंद्र आहे. वैज्ञानिक तत्वांचा प्रसार करण्यासाठी ही संस्था कार्य करते. विविध प्रदर्शने, सायन्स पार्क, ॲनिमल पार्क, वैज्ञानिक माहिती देणारा light and sound show, three D त्रिमिती चित्रपटगृह व तारांगण या सर्व घटकांच्या माध्यमातून ही संस्था वैज्ञानिक प्रबोधन करते. या संस्थेचे फिरते विज्ञान प्रदर्शन देखील आहे. याच्या माध्यमातून तसेच प्रश्नमंजुषा स्पर्धा, परिसंवाद, व्याख्याने या माध्यमातून रमण विज्ञान केंद्र प्रामुख्याने नागपूर जिल्ह्यात कार्य करते. बुटीबोरी औद्योगिक वसाहत. महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूर शहरानजीक असलेली बुटीबोरी औद्योगिक वसाहत ही आशिया खंडातील सर्वात मोठी पंचतारांकित औद्योगिक वसाहत आहे. आग्नेय व मध्य पूर्व आशियातील सामान वाहतुकीसाठी महत्त्वाचा थांबा येथे बनणार आहे. या वसाहतीत आतापर्यंत पाच हजार कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक झाली आहे. तेथे महान आंतरराष्ट्रीय हब महाप्रकल्प साकारला जात आहे. महाराष्ट्रातील पर्वतरांगा आपण पाहणार आहोत. भारताच्या पश्चिम किनारपट्टीस सह्याद्री हा समांतर पर्वत आहे, तर उत्तरेला सातमाळा डोंगररांगापासून दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत सह्याद्री पर्वतरांगा पसरलेली आहे. सह्याद्री पर्वताची लांबी सुमारे एक हजार सहाशे किलोमीटर आहे. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये सातशे वीस किलोमीटर लांबीचा सह्याद्री पर्वत आहे. याला पश्चिम घाट या नावानेही ओळखले जाते. याची सरासरी उंची नऊशे पंधरा ते एक हजार दोनशे वीस मीटर आहे. महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीची उंची उत्तरेकडे वाढत जाते तर दक्षिणेकडे कमी होत जाते.
शंभू महादेव डोंगररांगा. रायरेश्वरपासून ते शिंगणापूरपर्यंत पसरलेल्या पर्वतरांगेला शंभू महादेव डोंगररांगा असे म्हणतात. भीमा व कृष्णा या नद्यांची खोरे वेगवेगळे झालेली आहेत. महाराष्ट्रामध्ये पठारावरील दक्षिणेकडील सर्वात शंभू महादेव डोंगररांग आहे. भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेस शंभू महादेव डोंगररांग आहे. डोंगररांगा सातारा व सांगलीमधून पुढे कर्नाटकपर्यंत जातात. हरिश्चंद्र बालघाट डोंगर रांगा. गोदावरी नदीच्या दक्षिणेस हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगा वसलेल्या आहेत. तिच्यामुळे गोदावरी, भीमा यांची खोरी वेगळी होतात. डोंगररांगांच्या पश्चिम भागास हरिश्चंद्र घाट व पूर्व भागास बालाघाट या नावाने ओळखले जाते. बालाघाट हा सपाट माथ्याचा प्रदेश आहे. महाराष्ट्रातील डोंगर व त्याचे जिल्हे. अस्थंबा डोंगर हा नंदुरबार या जिल्ह्यामध्ये वसलेला आहे. दरकेसा हा डोंगर गोंदिया या जिल्ह्यामध्ये वसलेला आहे. चिरोली हा डोंगर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये वसलेला आहे. मुतखेडा डोंगर नांदेड या जिल्ह्यामध्ये आहे. गरामसूर हा डोंगर नागपूर या जिल्ह्यामध्ये वसलेला आहे. भामरागड हा डोंगर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. सुरजागड हा डोंगर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. अजिंठा डोंगर व वेरूळ हा डोंगर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे. कळसुबाई या शिखराची उंची एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर असून अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. साल्हेर या शिखराची उंची एक हजार पाचशे सदुसष्ट मीटर असून नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. महाबळेश्वर शिखराची उंची एक हजार चारशे अडतीस मीटर असून सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. हरिश्चंद्रगड या शिखराची उंची एक हजार चारशे चोवीस मीटर असून नगर या जिल्ह्यामध्ये आहे. सप्तशृंगी या शिखराची उंची एक हजार चारशे सोळा मीटर असून नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. तोरणा या शिखराची उंची एक हजार चारशे चार मीटर व राजगड या शिखराची उंची एक हजार तीनशे शहात्तर मीटर हे दोन्ही पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत.
रायरेश्वर या शिखराची उंची एक हजार तीनशे सदोतीस मीटर आहे व पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. शिंगी या शिखराची उंची एक हजार दोनशे त्र्याण्णव मीटर आहे व रायगड जिल्ह्यात आहे. नाणेघाट या शिखराची उंची एक हजार दोनशे चौसष्ट मीटर आहे व ते पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्र्यंबकेश्वर या शिखराची उंची एक हजार तीनशे चार मीटर आहे, ते नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. बैराट या शिखराची उंची एक हजार एकशे सत्याहत्तर मीटर आहे व ते अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. चिखलदरा या शिखराची उंची एक हजार एकशे पंधरा मीटर आहे, अमरावती जिल्हा. महाराष्ट्रातील डोंगररांगा, टेकड्या व पर्वतरांगा. मुंबई आणि मुंबई उपनगर. Antop hill, Pali, Shivdi, Khambhala, Malabar hill हे मुंबई आणि मुंबई उपनगरमध्ये आहेत. रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सह्याद्री पर्वत. धुळे, धानोरा सनी गाळण्याचे डोंगर. नाशिक, सह्याद्री, साल्हेर, गाळणा, मुल्हेर, वणी, सातमाळा डोंगर, चांदवड. पुणे, सह्याद्री पर्वत, तसुबाई, हरिश्चंद्र, शिंगी, पुरंदर, अंबाला टेकड्या, ताम्हिणी. सांगली, कामलभैरव, आष्टा, होणाई टेकड्या, शुक्राचार्य, दांडोबा, बेलगबाद, आडवा, मुचंडी. सोलापूर, बालाघाट डोंगर, महादेव पर्वत व शुक्राचार्य. जालना, अजिंठ्याची रांग व जांबुवंत टेकड्या. हिंगोली, अजिंठ्याची रांगा आणि हिंगोलीचे पठार. लातूर, बालाघाटचे डोंगर रांगा. बीड, बालाघाटचे डोंगर रांगा. अकोला, सातपुडा पर्वत आणि गाविलगड टेकड्या. अमरावती, गाविलगडच्या रांगा, सातपुडा पर्वत, पोहरा आणि चिकोडीचे डोंगर. भंडारा, अंबागडचे डोंगर, भीमसेन टेकड्या व गायखुरी. चंद्रपूर, फरजागड, चांदूरगडचे चिमूर आणि मूल टेकड्या. वर्धा, गरमासूर, रावणदेव, मालेगाव, ब्राह्मणगाव, नांदगाव टेकड्या.
परभणी उत्तरेस अजिंठ्याचे डोंगर आणि दक्षिणेस बालाघाट रांग आहे. नांदेड सातमाळा, निर्मल, मुदखेड आणि बालाघाटचे डोंगर. उस्मानाबाद बालाघाट, तुळजापूर आणि नळदुर्ग डोंगर. यवतमाळ अजिंठ्याचे डोंगर आणि पुसदच्या टेकड्या. बुलढाणा अजिंठा डोंगर आणि सातपुडा पर्वतरांगा. नागपूर सातपुड्याचे डोंगर, गरम मसूर, पिलकापर टेकड्या, महादागड. गोंदिया नवेगाव, चिंचगड, प्रतापगड व दरकेसाचे डोंगर. गडचिरोली चिरोळी, टिपागड, तिरकोडा, सुरजागड, भामरागड व तकियाला डोंगर. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.